संदर्भात नवी मुंबईच्या वाशीमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. एअरबॅगच्या धक्क्यानं सहा वर्षांच्या मुलाचा मृत्यू झालाय. नवी मुंबईमधील अपघातामध्ये मुलाच्या मृत्यूनंतर हे समोर विचित्र कारण सुद्धा समोर विचित्र आलं. बारा वर्षांखालील मुलाला पुढच्या सीटवर बसवणं टाळण्याचा सल्ला देण्यात आलाय आणि नवी मुंबईमधील वाशीमध्ये दोन कारचा भीषण अपघात झाला. या अपघातानंतर कारमधील एअरबॅग ओपन झाल्यानं चालकाचा जीव वाचला, मात्र बाजूच्या सीटवर बसलेल्या सहा वर्षांच्या मुलाला जीव गमवावा लागलाय. पॅसेंजर सीटवर बसलेल्या मुलाच्या समोरची एअरबॅग फाटली आणि त्यामुळे मुलाचा जीव गुदमरला आणि त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी म्हटलंय. मुलाच्या अपघाताचं वेगळं कारण समोर आल्यानं बारा वर्षांखालील मुलांना पुढच्या सीटवर न बसवण्याचा सल्ला डॉक्टरांना डॉक्टरांनी पोलिसांना दिलाय. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी आवेश आपल्यासोबत आहेत. आवेश, एक वेगळंच कारण समोर येत आहे, काय म्हटलंय पोलिसांनी आणि डॉक्टरांनी सुद्धा?
आपल्याला माहित आहे, दोन दिवसापूर्वी हा दुर्दैवी अपघात झालेला आहे. सहा वर्षा हर्षचा या अपघातात मृत्यू झालेला आहे. नवी मुंबईच्या वाशी परिसरात हा अपघात झालेला आहे. अपघातात गाडीचं एअरबॅग उघडल्यानं त्या चिमुकल्याचा जीव गेलेला आहे. समोर हर्षच्या गाडीसमोर एक गाडी होती एस यू, ही गाडी दुभाजकाला धडक दिली, त्यामुळे त्या गाडीचा जो मागचा पार्ट आहे तो हर्षच्या गाडीच्या बोनेटवर आला, त्यामुळे ते एअरबॅग उघडण्यात आले आणि त्याच्यातच त्याचा जीव गेलेला आहे. ज्यावेळेस हर्षला डॉक्टरकडे नेलेला आहे तर पॉलिट्रॅपच्या शॉकमुळे मृत्यू झाल्याचं असं डॉक्टरांकडून स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. या प्रकरणी तक्रार दाखल होऊन जो पुढचा जो एस यूचा ड्रायव्हर आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. श्रद्धा.
निश्चित आवेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. बातमी आपण पाहत होतो नवी मुंबईमधून.